नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. सप्टेंबर महिन्याच्या या तारखेला सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होणार आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. नेमकी तारीख किती आहे ती आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, ती जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकार पुढील महिन्यात अर्थातच सप्टेंबरमध्ये महागाई भत्ता वाढीची घोषणा करू शकते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी हाती येत आहे. ही बातमी सरकारी कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या महागाई भत्ता वाढीबाबत आहे. महागाई भत्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आता सुवर्ण क्षण लवकरच येणार आहे. सरकार पुढील महिन्यात अर्थातच सप्टेंबरमध्ये महागाई भत्ता वाढीची घोषणा करू शकते. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट मिळते. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जात असतो. जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय मार्च 2024मध्ये घेण्यात आला होता. दरम्यान आता जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय केंद्रातील सरकार सप्टेंबरमध्ये घेईल असे वृत्त आलेले आहे. मीडिया रिपोर्टवर जर विश्वास ठेवला मित्रांनो, तर 25 सप्टेंबर 2024ला केंद्रातील मोदी सरकार केंद्रीय कॅबिनेटची एक महत्त्वाची बैठक आयोजित करणार आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. आणि याच केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतच्या प्रस्तावाला हिरवा झेंडा दाखवला जाईल असे म्हटले जात आहे. तथापि या संदर्भात कोणतीच अधिकृत माहिती हाती आलेली नाही, पण सरकार दरवर्षी सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेत असते. आतापर्यंतचा असा अनुभव आलेला आहे. यामुळे यावेळी देखील सरकार हाच ट्रेंड फॉलो करेल आणि सप्टेंबरच्या शेवटी महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेईल ही शक्यता नाकारून चालत नाही. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.